मनापासूनची माझी इच्छा होती आणि त्या पद्धतीने साहेबांनी आदेश देऊन भीमज्योत तिथे उभी राहिली. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा होता, बीडी चाळीच्या डेव्हलपमेंटमध्ये बाबासाहेबांचं नाव यावं ही माझी एक मनापासूनची इच्छा होती. परंतु त्यावेळच्या सत्तेने पवार साहेबांचं नाव दिलं. त्यावेळी मला हाऊसमध्ये मला सांगावं लागलं नाईलाजाने, माझी जनतेला विनंती आहे, शांतता घ्या, शांततेने हे करा, मेहरबानी करा. आणि अशा पद्धतीने हे करत असताना बीडी चाळीचं नाव सुद्धा देण्यात आलं होतं. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं, साहेब, ह्या काही गोष्टी मला योग्य दिसत नाहीये की पवार साहेब हयात आहेत, महाराष्ट्र ते सांभाळत आहेत आणि ह्या जनतेचं एकच मागणी आहे साहेब की कर्जाची हे आमचं डेव्हलपमेंट तुम्ही घ्या आणि करून द्या. हा नाही म्हटलं तर साहेब 4,500 झोपड्या आहेत ह्या कोरबामध्ये, एकूण 4,500 झोपड्या आहेत. मी त्या लोकांना 350-400 लोकांना एवढंच सांगितलं, त्या कमिटीला मी सांगितलं की मेहरबानी करा, काही करा, तुम्ही मला सह्यांचं एक निवेदन आणून द्या आणि निवेदन आणून दिल्यानंतर ही जबाबदारी मी घेतो. आणि त्या पद्धतीने साहेब नाही म्हटलं तरी एकूण 3,500 लोकांच्या सह्यांचं निवेदन मला आणून दिलं. आणि हे काय चालू आहे तर त्या सह्यांचं निवेदन मी साहेबांना दिलं. साहेबांना एवढंच सांगितलं की हे काही इश्यू SRAचे डेव्हलपमेंटचे काही थांबले होते, ते MSRDला हे देण्यात आलं होतं. साहेबांनी ते त्यांना साहेबांना सांगितलं कोणत्याही परिस्थितीत SRAला मर्ज करा आणि SRA ह्या गोष्टीची सीओनशी पण चर्चा झाली, सीओ पण तयार आहे डेव्हलपमेंटला, आपण आपला आशीर्वाद साहेब द्या. ह्या 3,500-4,000 जनतेला हे डेव्हलपमेंट पाहिजे आणि त्या पद्धतीने एक आपण जॉईंट मीटिंग घेऊन हा निर्णय घ्या, एवढी मी अपेक्षा करून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देवेंद्र फडणवीस साहेबांचे, आशिष शेलार यांचे मनापासून मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हॅलो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करण्यापूर्वी त्यांचा सत्कार करूया. सन्माननीय कालिदासजी कोळंबकर साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शाल व गुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतील. त्यानंतर महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री व भारतीय जनता पक्षाचे मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय आशिषजी शेलार यांना देखील आमदार कालिदास कोळंबकर शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतील.
साहेब, दुसरं 2-3 वर्ष जे थांबले होते बघा, डबल भरत होते, त्यांना आता नोटीस देत आहे जरा ते.
त्यानंतर साहिल कोळीवाडा आमदार सन्माननीय तमिल सेल्वन यांना देखील कालिदास कोळंबकर साहेब शाल व पुष्पगुच्छ देतील. भारतीय जनता पक्ष दक्षिण मध्य मुंबई जिल्हा अध्यक्ष सन्माननीय राजेशजी शिरोडकर यांना देखील कालिदास कोळंबकर साहेब शाल व गुच्छ देतील.
राजेश.
भारतीय पक्षाचे नेते व माजी नगरसेवक रवी राजाजी यांना देखील कालिदास कोळंबकर शाल व गुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतील. ज्यांनी कालिदास कोळंबकर साहेबांबरोबर अथक प्रयत्न केले.
इकडे
सर, सर.
सरक तुम्ही सरका.
सर. वडाळा विधानसभा आमदार कालिदास कोळंबकर यांचा सन्मान महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते होत आहे. धन्यवाद.
काढून घे रे बाबा.
तसेच एकच मिनिट, एकच मिनिट सर, एकच मिनिट.
झाला झाला रे बाबा, चल चल.
वडाळा विधानसभेमधील समता सेवाभावी संस्था यांनी पण देखील अथक प्रयत्न केले मूर्ती बसवण्यासाठी. त्या अध्यक्ष संदीप लहासे यांच्या वतीने आंबेडकरांची प्रतिकृती त्यांना बहाल करण्यात येत आहे. संदीप लहासे.
त्यानंतर कुमार लिंगाडेजी मान्य मुख्यमंत्री यांना भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक त्यांना भेट स्वरूपात देत आहे कुमार लिंगाडे. त्यानंतर आमचे आमदार मान्य कॅप्टन साहेब मुख्यमंत्रींचं स्वागत करतात.
तमिळनाडू का नया साल है.
त्यानंतर या संपूर्ण कार्यक्रमामध्ये ज्यांनी सहभाग घेतला ते आमचे वडाळा विधानसभाचे सगळे पदाधिकारी, मुख्य पदाधिकारी मान्य मुख्यमंत्री यांचं स्वागत करतील.
हॅलो. वडाळा विधानसभा मंडलाध्यक्ष पदाधिकारी.
हे लोक उन्हात बसले, चला.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान करतील.
अशी अशी शेलारे. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे IT आणि सांस्कृतिक कार्याचे मंत्री आणि मुंबई उपनगराचे पालकमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी, ज्यांनी लागोपाठ 9 वेळा अपराजित राहून निवडून येण्याचा विक्रम केला, ते आपले अतिशय लोकप्रिय असे आमदार कालिदास कोळंबकरजी, आमदार तमिल सेल्वनजी, राजेश शिरवडकरजी, रवी राजाजी, या ठिकाणी उपस्थित राजश्रीताई शिरवाडकर, तृष्णा विश्वासराव, कृष्णवेणी रेड्डी, नेहल शाह, पुष्पा कोळी, सर्वच उपस्थित आपले पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आज सर्वप्रथम आपल्या सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि जगाच्या पाठीवर लोकशाहीवर विश्वास ठेवणारे जेवढे लोक आहेत आणि तमाम भारतीय यांच्याकरता हा दिवस अत्यंत महत्वाचा दिवस आहे, म्हणून अशा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी या देशामध्ये विषमतेची विषवल्ली ही मोठ्या प्रमाणात पसरली होती आणि समाजातल्या विषमतेमुळे मानव मानवाला मानव मानायला तयार नव्हता, अशा काळामध्ये एक अधिकारांची लढाई या ठिकाणी उभी केली आणि त्यातून या देशामध्ये समतेचं राज्य आणण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. खरं म्हणजे भारतामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक परिवर्तन घडवून आणणारे राष्ट्रपुरुष जर कोणी होते तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही तलवारीशिवाय आपल्याला पूर्ण वाटत नाही, कारण छत्रपतींनी अन्यायाच्या विरुद्ध त्या कालखंडामध्ये तलवारीने लढाई केली आणि न्यायाचं राज्य, रयतेचं राज्य स्थापन केलं. तशीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कुठली मूर्ती ही संविधानाविना अपूर्ण आहे, कारण त्याच संविधानाचा उपयोग करत आमच्या कुरीती कुचाली या सगळ्या गोष्टींना तलवारीप्रमाणे समाप्त करण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आज कालिदासजी, मला अतिशय आनंद आहे की बाबासाहेबांचा हा पुतळा आपण या भागामध्ये लावला, कारण मुंबईशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक अतूट अशा प्रकारचं नातं आहे. या भागाशी तर ते आहेच. खरं म्हणजे मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे हे ठणकावून सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यावेळी सत्ताधाऱ्यांना ती भूमिका मान्य नव्हती अशीची नेहरूजींच्या नेतृत्वामध्ये एक विचार मांडला गेला की मुंबईमध्ये सर्व पंथाचे, सर्व जातीचे आणि सर्व राज्यातले लोक राहतात आणि म्हणून मुंबई ही महाराष्ट्राला देता येणार नाही. त्यामुळं ठणकावून बाबासाहेबांनी सांगितलं, मुंबई आणि महाराष्ट्र हे केवळ परस्परांवर अवलंबून आहेत असं नाही, तर ते एकमेकातच रमलेले आहेत. त्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्र ह्याचा वेगळा विचार हा कधीच करता येणार नाही. आणि म्हणून भाषावार प्रांत रचना ज्यावेळी झाली त्यावेळी आपल्याला माहिती आहे की पुढे हाच विचार बाबासाहेबांचा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी झालं. बाबासाहेबांचं मुंबईवर प्रेम होतं आणि मुंबईकरांचं बाबासाहेबांवर विशेष प्रेम होतं. मॅट्रिक झाल्यानंतरचा त्यांचा पहिला सत्कार हा मुंबईमध्ये झाला. प्रांतिक विधानमंडळाचे सदस्य झाले, त्यांचा सत्कार मुंबईच्या दामोदर हॉलमध्ये झाला. गोलमेज परिषदेला गेले आणि तिथनं परत आले तेव्हा त्यांचा सत्कार मुंबईच्या बॅलार्ड पियरवर झाला. त्याचप्रमाणे त्यांच्या वयाला 50 वर्ष पूर्ण झाले त्यानंतरची प्रचंड अभिवादन सभा ही गिरगाव चौपाटीवर झाली. केंद्रीय मजूर मंत्री झाल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला, तो प्रथम रेडिओ क्लबला आणि त्यानंतर कामगार मैदानामध्ये. आणि भारताची राज्यघटना पूर्ण करून ते ज्यावेळी परत आले त्यावेळी त्यांचा पहिला जाहीर सत्कार झाला तो परळमध्ये, याच मुंबईमध्ये तो सत्कार झाला. त्यामुळे मुंबईचा कानाकोपरा हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देणारा आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की वडाळ्यामध्ये हा जो पुतळा आपण उभारलेला आहे कालिदासजी, याच आठवणींना उजाळा देणारा अशा प्रकारचा हा एक पुतळा आहे. आणि बाबासाहेबांचं मुंबईवर इतकं प्रेम होतं की या ठिकाणी अनेक त्यांच्या आठवणी आहेत. काही गोष्टी आपण ज्याचा उल्लेख करत नाही, पण एल्फिन्स्टन कॉलेज जवळचं वे साइड इन आणि हुतात्मा चौकाजवळचं कोंबा आणि मरोसा अशा प्रकारची उपहारगृह होती, ती त्यांची आवडती उपहारगृह होती आणि त्या ठिकाणी बाबासाहेब गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि एवढंच नाही तर त्यांच्या पुस्तकाचं जे काही प्रिंटिंग पब्लिशिंग आहे तेही मुंबईमध्ये थँक्चर अँड कंपनीने केलं. आणि ज्यावेळी त्या ठिकाणी प्रूफ रिडिंग करण्याकरता बाबासाहेब जायचे त्यावेळी तिथे असलेला जो फोरमन आहे तो त्यांच्या आवडीची कांदा भजी आणि चहा घेऊन यायचा. अशा प्रकारचं नातं देखील या मुंबई सोबत हे बाबासाहेबांचं नातं आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या राजकीय चळवळीचं अनुष्ठान देखील या मुंबईमध्येच आपल्याला पाहायला मिळतं. आणि मुंबई प्रांताच्या विधिमंडळामध्ये 1926 साली ज्यावेळेस बाबासाहेब गेले त्यावेळी शोषित पीडित जनसामान्यांच्या दुःखाला वेदनेला आवाज देण्याचं काम त्यांनी याच मुंबईच्या महानगरीमध्ये या ठिकाणी केलं. आणि जुलमी खोती पद्धत असेल, गुलामगिरीची ज्या बेड्या असलेले महारवतने असतील, या सगळ्यांच्या बाबतीत महत्वाचे निर्णय करायला भाग पाडलं बाबासाहेबांनी ते याच मुंबईमध्ये. आणि म्हणून खरं तर जो स्वतंत्र मजूर पक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केला तो पक्ष देखील या मुंबईमध्येच त्यांनी स्थापन केला. हे मुंबईचं आणि त्यांचं नातं आहे. 1937 साली झालेल्या पहिल्या प्रांतिक निवडणुकीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि प्रचंड मताने ते निवडून आले, ते देखील मुंबईच्या भायखळा आणि परळ या मतदारसंघातूनच. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या मुंबईसोबत असलेलं त्यांचं हे जे नातं आहे त्या नात्यामुळेच शेवटी ज्यावेळी त्यांचं महापरिनिर्वाण झालं तेही आमच्या चैत्यभूमीच्या ठिकाणी, त्या ठिकाणी खरं म्हणजे त्यांचं सगळं अंतिम कार्य करण्यात आलं. आणि म्हणूनच आज त्या ठिकाणी आपण इंदू मिलवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भव्य अशा प्रकारचं स्मारक हे त्या ठिकाणी तयार करतोय. मी आज या निमित्ताने या गोष्टी याकरता सांगितल्या की बाबासाहेबांचे अनेक पुतळे गावोगावी आहेत, पण मुंबईमधला त्यांचा पुतळा याकरता खास आहे की महाराष्ट्रामध्ये मुंबई राहावी आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा अशा प्रकारचा विचार मांडणारे बाबासाहेब आणि या मुंबईच्या कणाकणामध्ये ज्यांच्या स्मृती दडलेल्या आहेत अशा बाबासाहेबांचा पुतळा आपण कालिदासजी या ठिकाणी तयार केला, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. आणि आजच्या या दिवसाच्या निमित्ताने जे संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, जे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे, ज्या संविधानाने विकसित भारताचा रस्ता मोकळा केला आहे, ज्या संविधानाबद्दल आमचे प्रधानमंत्री म्हणतात मला गीता, बायबल, कुराण पेक्षाही भारताचं संविधान प्रिय आहे, अशा प्रकारच्या आमच्या भारतीय संविधानाचे रचयिते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या या दिवशी मी विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
पुन्हा एक महत्त्वपूर्ण सूचना मी करते. पहिल्या दोन रांगा या आपल्या अधिकाऱ्यांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत, तर कृपया आपली दुसरी व्यवस्था करण्यात येईल. पहिल्या दोन रांगा या आपल्या अधिकारी वर्गांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्ध पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतायत आपले प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan साहेब, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसंच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवरून आपण हा कार्यक्रम थेट प्रसारित करत आहोत. या निमित्तानं बृहन्मुंबई महानगरपालिकेने अनेक सोयीसुविधा या निमित्तानं आज उपलब्ध करून दिलेल्या आहेत. चैत्यभूमी, राजगृह आणि अन्य ठिकाणी अनुयायांसाठी विविध प्रकारच्या नागरी सेवा सुविधांचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. चैत्यभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक तसंच परिसरात त्याचप्रमाणे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी CCTV, चैत्यभूमीजवळ समुद्रात जीवरक्षक बोटी, अग्निशमन दलांचं पथकही तैनात करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत नागरिकांना वैद्यकीय सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. त्याकरता बृहन्मुंबई महानगरपालिकेतील डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी पुरेशा संख्येने नेमण्यात आलेले आहेत. महानगरपालिकेच्या उद्यान विभागाकडून चैत्यभूमी परिसरातील उद्यानांचं सुशोभीकरणही करण्यात आलेलं आहे. आणीबाणीच्या प्रसंगी तत्काळ मदतीसाठी रुग्णवाहिका तैनात करण्यात आलेली आहे आणि चैत्यभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासह सभोवतालच्या कठड्यांना रंगरंगोटीही करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे स्तूपाची सजावटही विविध रंगांच्या फुलांनी करण्यात आलेली आहे. सामुदायिक त्रिशरण पंचशील बुद्धवंदना आता सुरू आहे.
आणि.
सामुदायिक त्रिश.